AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले विधानसभा मतदारसंघातील कोतुळ येथील मतदान केंद्रावर आज 71% मतदानाची नोंद झाली आहे. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत झालेल्या मतदान प्रक्रियेत मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दुपारी 12 ते 1 या वेळेत मतदारांची गर्दी काही प्रमाणात कमी दिसली, मात्र नंतर मतदान पुन्हा वेगाने सुरू झाले. प्रशासनाचा चोख बंदोबस्त. मतदान प्रक्रियेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. विशेषतः वयोवृद्ध मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी चारचाकी व दुचाकी वाहनांचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आला. तीन प्रमुख उमेदवारांमध्ये तिरंगी लढत. अकोले विधानसभा मतदारसंघात एकूण 9 उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरी मुख्य लढत महाविकास आघाडीचे अमित अशोक भांगरे, महायुतीचे डॉक्टर किरण लहामटे आणि अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांच्यात होत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अमित भांगरे हे शरद पवार गटाचे प्रतिनिधित्व करत आहेत. महायुतीचे उमेदवार किरण लहामटे यांनी गेल्या 5 वर्षात 2500 कोटींचा निधी आणून विकासकामे केला असल्याचा दावा केला आहे. वैभव पिचड हे अपक्ष म्हणून मैदानात आहेत. पिचड कुटुंबाची अकोले तालुक्यातील पूर्वीची राजकीय ताकद या निवडणुकीत कितपत कामाला येईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.